स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare YouTube channel. आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 आणि आज आपण पहिली फवारणी घेत आहे. बरंच लेट झालेला आहे. या ठिकाणी आपण इमिडाक्लोप्राइड 17.8% घेतला आहे आणि हे 450 रुपयाचा झालेला आहे. इफको कंपनीचा आहे आणि स्वस्त आपल्याला जे काही घटक महत्त्वाचा आहे, ठीक आहे. तर आपण हेच का घटक घेतला, याच्यासोबत आपल्याला काय घटक घ्यायला पाहिजे होतं, कारण की आपण प्रत्येक फवारणी कमी खर्चात जास्त उत्पन्न देण्याचा आणि अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे. तर आपण सुरुवातीला हेच का घेतला आणि बरेच दिवसापासून पाऊस होता, तर आपण फवारणी आपल्याला करणं शक्य झालं नाही, कारण की खत दिल्याच्या बाद आपण हे फवारणी 2 किंवा 3 दिवसानंतर करायला पाहिजे होती. आणि बरेच जणांचा प्लॉट हा 30 दिवस किंवा 40 दिवसाचा, कोणाचा 45 दिवसाचा झाला आणि त्यांच्या पिकाची जर वाढ झाली नसेल आणि साहजिकच आहे सतत पाऊस असल्याकारणाने वाढसुद्धा होणं अपेक्षित जे पाहिजे ते होत नाही. तर त्यासाठी आपल्याला जर वाढ झाली नसेल तर या ठिकाणी आपल्याला इमिडाक्लोप्राइड यासोबत आपण सागरिकासुद्धा घेऊ शकतो. इफको कंपनीचा आहे, त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे 28%, ते आपण 30 ml घेऊ शकतो. आणि आपण पहिल्या फवारणीमध्ये फक्त इमिडाक्लोप्राइड प्लेन का घेतलं बा, बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम होतो किंवा शंका येत असेल की फक्त बा हेच का घेतलं, कारण की सुरुवातीला खत दिल्यानंतर कपाशी पिकावर रस शोषक किडीचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे ते रस शोषक करते आणि त्यानंतर कोकड्या येण्याचे चान्सेस असते. म्हणून आपण सुरुवातीला कमी खर्चात नियंत्रित झालं पाहिजे. आणि तसंच पुढलं स्टेप बाय स्टेप वेगवेगळ्या स्टेपनुसार वेगवेगळे कीड रोगांचा प्रादुर्भाव असतो. सुरुवातीला अळी राहत नाही, म्हणजे बाकी इतर गोष्टी होत नाही. आणि बरेच जणांचा असा सुद्धा समज असतं की सुरुवातीला आपण महागाचं म्हणजे कोणी 1500 2000चा जर औषध आणलं त्यांना वाटतं की आपला फवारा जे आपण एवढं रुपयाचं औषध आणलं याचा आपल्या कपाशीला फायदा होऊन राहिला असं सुद्धा त्यांना वाटते. पण हे चुकीचं आहे, कारण की जेवढं महागाचं वापरलं आपण आणि जे इतर घटक घेतले, बरेच जण बुरशीनाशक, हुमिक ॲसिड, कीटकनाशक आणि परत टॉनिकसुद्धा घेतो, याचा विपरीत परिणाम म्हणजे कपाशी पीक वाढण्यावर होतो आणि उत्पन्नातसुद्धा घट होतो आणि उलट आपला पैसासुद्धा जातो. कारण की त्यावेळेस आपल्याला अजिबात बाकी इतर गोष्टीची आवश्यकता नसते. आपल्या कपाशीवर जो रोग आहे त्यानुसारच आपण फवारणी केली पाहिजे आणि तेवढंच नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हुमिक ॲसिडचं काम नाही, आपण गेल्या वर्षी बघा तुम्ही आपल्या व्हिडिओ आपण त्यावेळेससुद्धा सांगितलं आणि आतासुद्धा तेच सांगत आहे, कारण की झाड जसं वाढत जाईल त्याच त्याच पद्धतीनं त्याच्या झाडाच्या मुळ्यासुद्धा वाढत जाईल, मुळ्यांचासुद्धा विकास होत जाईल. त्याच्यामुळे आपण जे काही खर्च करतो विनाकारण खर्च होऊ नये, आपला खर्च वाढू नये, कारण की बरेच शेतकऱ्यांचा खर्च वाढतो आणि उत्पन्न घटतो. त्याच्यामुळे आपल्याला एक आपलं जे काही नियोजन आहे की कमी खर्चात जास्त उत्पन्न आलं पाहिजे, हेच एक आपलं आपण जे काही नियोजन आहे या पद्धतीनं जर आपण केलं तर निश्चितच आपला खर्च कमी आहे आणि उत्पन्नातसुद्धा वाढ होईल. तर आज आपली पहिली फवारणी समजा आज चालू आहे, समजा घेणार आहोत आणि यानंतर आपण दुसरं खतसुद्धा लगेच 3-4 दिवसांना देणार आहोत, त्याचासुद्धा व्हिडिओ देऊ आणि त्यानंतर दुसरं फवारणीचं. ठीक आहे. तर पावसामुळे लेट झालं आहे, फवारणी करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आपलीसुद्धा फवारणी लेट झालेली आहे. लवकर पाहिजे होती पण ठीक आहे, आता काही फरक नाही आहे, शेवटी निसर्गासमोर काही करता आलं नाही. तर ठीक आहे, तर आज आपली पहिली फवारणी, भेटूया आपण पुढल्या खत नियोजन आणि फवारणीचं नियोजन घेऊन. ठीक आहे, धन्यवाद.